ajit pawar गटाचे विद्यमान आमदार sunil tingre यांना चितपट करण्यासाठी अनेक इच्छुकांनी दंड थोपटलेत. त्यात काही माजी आमदारांसह अगदीच नवख्या चेहऱ्यांनाही आपण वडगाव शेरीचे आमदार होऊ शकतो असा कॉन्फिडन्स आलाय. ajit pawar गटात गेल्यामुळं राष्ट्रवादीची एक फळी त्यांच्या विरोधात आहेच, पण महायुतीत आल्यामुळं भाजपच्या इच्छुकांनी लावून धरलंच तर त्यांना तिकीट मिळण्यासही बराच अडसर होऊ शकतो. मतदारसंघात टिंगरेंची ताकद असली तरी त्यांना चितपट करेल इतकी मतदारसंघात कुणाची धमक आहे? टिंगरेंना भिडू पाहणारे वडगाव शेरीतील इच्छुक उमेदवार कोण आणि त्यांची ताकद खरंच किती आहे त्याचाच घेतलेला हा आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. पुण्यातील पोर्शे कार देशात गाजलं, यासोबतच एक नाव या घटनेसोबत चर्चेत आलं ते म्हणजे वडगाव शेरीचे आमदार sunil tingre यांचं. टिंगरे यांनी पोलिसांवर दबाव टाकत अल्पवयीन मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. आता खरं काय आणि खोटं काय हा वादाचा मुद्दा, पण पोर्शे पाठोपाठ येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही त्यांची आमदारकी धोक्यात आल्यानं vadgaon sheri vidhan sabha मतदारसंघाचं राजकारण गरमागरमीचं झालंय. कारण टिंगरे यांचा महायुतीत उमेदवारीसाठी तरी विचार केला जाऊ शकतो का असा सूर उमटत असल्यामुळं टिंगरे यांच्या आमदारकीवर आभाळ आलंय असं म्हणायला हरकत नाहीये. वडगाव शेरीत दोन हजार चौदाला भाजपच्या jagdish mulik यांनी आपलं वर्चस्व सिद्ध करत पहिल्यांदाच मतदारसंघात कमळ फुलवलं. यावेळेस राष्ट्रवादीने bapu saheb pathare यांना उमेदवारी दिल्यामुळं नाराज sunil tingre यांनी पक्षातून बंड करत मनसेत आणि अगदी अखेरच्या क्षणी का होईना पण शिवसेनेकडून तिकीट मिळवलंच. पण झालेल्या चौरंगी लढतीत मुळीक जिंकले. पण राजकीय अस्थिरतेतून जाऊनही टिंगरे यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली तर राष्ट्रवादीचे पठारे हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. अर्थात हा राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यासाठी मोठा धक्का होता. पण पुढे पुन्हा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीआधी sunil tingre यांनी राष्ट्रवादीत पुन्हा प्रवेश करत तिकीट मिळवलं. दुसरीकडे युतीकडून jagdish mulik हे होतेच, पण प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात भाजपनं राष्ट्रवादीचे माजी आमदार bapu pathare यांचा पक्षप्रवेश घडवून आणला. यामुळे मुळीक पुन्हा एकदा कमळ फुलवणार अशा शक्यता असतानाच sunil tingre जायंट किलर ठरले आणि राष्ट्रवादीकडून आमदार देखील झाले. यामुळं प्रत्येक टर्मला चेहरा आणि पक्ष बदलणाऱ्या वडगाव शेरीत यंदा आमदार म्हणून कुणाचा नंबर लागणार हे पाहणं देखील इंटरेस्टिंग ठरणार आहे. टिंगरे यांच्या कार्यकाळात मतदारसंघाच्या विकासाला खीळ बसल्याचं स्थानिक जनतेचं मत आहे. त्यात राष्ट्रवादीत ajit pawar गटाला दिलेली साथ, इच्छुकांनी थोपटलेले दंड आणि पोर्शे कार प्रकरणात डागाळलेली इमेज यामुळं sunil tingre यांना महायुतीकडून उमेदवारी मिळेल का याबाबत मोठं प्रश्नचिन्ह आहे. टिंगरे यांच्यासाठी सर्वात मोठा अडथळा असणार आहे ते म्हणजे भाजपचे माजी आमदार jagdish mulik.
खरं तर पुणे लोकसभेसाठी भाजपकडून मुळीक इच्छुक होते. त्यांनी त्यासाठी बरीच फिल्डिंग लावली होती. मात्र पक्षाच्या आदेशानुसार दोन पावलं मागे घेत त्यांनी murlidhar mohol यांच्यासाठी प्रामाणिकपणे काम केलं. त्यामुळं आता बॅक टू विधानसभा म्हणत त्यांनी वडगाव शेरीतून पुन्हा एकदा आमदारकीसाठी काहीही झालं तरी दावा ठोकलाय. त्यात दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीकडून आमदार झालेले bapu pathare सध्या भाजपात आहेत. आमदार सुपुत्र सुरेंद्र पठारे सध्या आमदारकीसाठी इच्छुक आहेत. त्यामुळं या दांडग्या आणि आपापलं राजकीय प्रभाव क्षेत्र असणाऱ्या इच्छुकांची भाऊगर्दी झाल्यामुळं तिकीट वाटपापासून ते प्रत्यक्ष निकालापर्यंत वडगाव शेरीत राजकारण घासून पाहायला मिळेल. jagdish mulik यांना डावलणं अर्थात भाजपला महाग पडू शकतं. त्यामुळं ज्याचा आमदार त्याला तिकीट हे बोलायला जरी सोपं वाटत असलं तरी वडगाव शेरीमध्ये महायुतीसाठी मोठं किचकटच असणार आहे. त्यात राष्ट्रवादीकडून sharad pawar यांनीही वडगाव शेरीत विशेष लक्ष दिले. इच्छुकांपैकी एकाच हातात tutari देण्याचा राष्ट्रवादीचा प्लॅन आहे. त्यामुळं जर महायुतीकडून sunil tingre यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला तर वडगाव शेरीत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी अटीतटीची लढत पाहायला मिळू शकते. विशेष करून वडगाव शेरीतून उमेदवारी कोणाला द्यायची याची सर्वस्वी जबाबदारी supriya sule यांच्या खांद्यावर असल्यानं आता ते ajit pawar गटातून की भाजपातून इन्कमिंग करत निवडणूक लढणार की एकनिष्ठ राहिलेल्या कार्यकर्त्याला मतदारसंघातून बळ देणार हे पाहावं लागेल. त्यामुळं sunil tingre यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी jagdish mulik, bapu pathare, Anil Tingre येणाऱ्या काळात मैदानात दिसू शकतात. त्यामुळं अपेक्षित बंडखोरी, मतांचं होणारं विभाजन, महायुतीतील अंतर्गत संघर्ष, sharad pawarंकडे अद्याप नसलेला तगडा उमेदवार आणि विद्यमान आमदारांच्या अंगलट आलेली प्रकरणं हे सगळं प्लसमध्ये करून पाहिलं तर वडगाव शेरीचा यंदाचा निकाल हा अनप्रेडिक्टेबल आणि अपेक्षित वळण घेणाराच असेल हे वेगळ्या शब्दात सांगायला नको. बाकी तुम्हाला काय वाटतं, वडगाव शेरीचा यंदाचा आमदार कोण असेल? टिंगरे, मुळीक, पठारे की आणखीन कुणी? वडगाव शेरीचा बालेकिल्ला यंदा कोणत्या राष्ट्रवादीकडे राहील? तुमचं याबद्दलचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.